महाराष्ट्र राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन मुंबई येथे सुरू होते. सत्तावीस जून ते बारा जुलै या कालावधीमध्ये हे पावसाळी अधिवेशन पार पडेल. राज्याचा अतिरिक्त अर्थसंकल्प अठ्ठावीस जून रोजी दोन्ही सभागृहात मांडण्यात येणार आहे. विधान भवन मुंबई येथे विधानसभा आणि विधान परिषद कामकाज सल्लागार समितीची बैठक संपन्न झाली. यावेळी अधिवेशनाच्या कामकाजाबाबत चर्चा करण्यात आली. यावेळी या बैठकीला विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर, विधानसभा परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवळ, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील, विधानसभा विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, विधानसभा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्यासह कामकाज सल्लागार समितीचे सदस्य, विधिमंडळ सचिव जितेंद्र भोळे आणि मान्यवर उपस्थित होते.